अ, सर्वांना क्रांतिकारी जय जय लहुजी व जय भीम. आज अ, आपण अ, साठे बिस्किट या ही कंपनी नाही आहे हे सर्वांना माहीत असून इथल्या नागरिकांनी अ, जाहीर आवाहन केलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी असलेल्या कंपनीत काम केलेले आमचे ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा म्हणत आहे की कित्येक वर्षापासून ही कंपनी बंद आहे. तर जी साठे बिस्किट जे कंपनीचे ओनर होते हे काय कोणते महापुरुष किंवा महामानव नव्हते. तर आम्ही इथं जमलेले सर्व अ, स्थानिक व अ, राजकीय नेते यांच्याकडून अ, जाहीर पाठिंबा अ, देत असताना प्रशासन जागा का होत नाही याचा प्रश्न पडलेला असताना आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आवाहन करतो की लवकरात लवकर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं, अन्यथा लहुजी शक्ती सेना रस्त्यावर उतरण्यात तयार आहे. जय लहुजी, जय भीम. व आलेल्या सर्व माझ्या मित्रांचे सचिन भाऊ सचिन भाऊ भोसले यांनी आयोजन केलं आणि रामभाऊ सर्वपक्षीय कार्यकर्ते यांचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
आपल्याला अजून आमदार साहेबांचं पत्र आलेलं नाहीये.
आता अजून अधिवेशन चाललेलं आहे, अठरा तारखेपर्यंत अधिवेशन आहे.
अठरा तारखेपर्यंत आले.
आपण आत्ता मागणी केलेली आहे. ती मागणी आपण निवेदन दिल्यानंतर अठरा तारखेचं अधिवेशन संपल्यानंतर आदरणीय आमदार बापूसाहेब पठारेंना घेऊन आपण परत एकदा दिलं जाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
मी आजचं आंदोलन स्थगित करूयात, कारण प- पुढे पत्र द्यायचे आणि खासदार साहेबांचं पण पत्र घ्यायचं आपल्याला, कारण या मोठ्या लोकांचं, नेत्यांचं पत्र मिळाल्याशिवाय आपल्या मागणीला अ, ताकद मिळणार नाही. सामान्य नागरिकांची ताकद आहे आपल्यासोबत. तर आत्ताचं आंदोलन स्थगित करूयात आणि निवेदन द्यायला जाऊयात. धन्यवाद.
विशाल भाऊ, तिथं बस स्टॉप मध्ये.